काय झालं ग, कालपासून हिचकीच लागून राहिली. तरी तर वरच्या वर पाणी पिणं चालूच आहे. शरीरात पाण्याची कमी झाली का अजून काय झालं काही समजून नाही राहिलं मला. पाणी प्या पाणी प्या तरी हिचकी बंदच नाही होत. जा लागन काय गड्या डॉक्टर जवळ, दाखवून देईन डॉक्टरले काय झालं ना काही नाही. हिचिक हिचिक करत बसल्यापेक्षा राहते राहते आणि हिचकीच येते, राहते राहते आणि हिचकीच येते. काय झालं असन काय नाही, काही कमी पडलं असन काय गड्या माझ्या शरीरात खाण्यापिण्यात? हा कायची कमी झाली असन? अं, बाई बबिता, अ बबिता पाणी आणू ग्लासभर. ऐकायला नाही गेलं वाटते, बाहेर गेलं असन ते. बबिता काय आई? अव काय करून राहिली? अ, कपडे धुवून राहिली आई. हा काय, एक काम कर बरं, ग्लासभर पाणी आण माझ्यासाठी, तहान लागली. हा आई. आई पाणी दे बरं पाणी. कालपासून हिचकीच लागून राहिली मले. वरच्या वर वरच्या वर पाणी पितो तरी हिचकी नाही बसत. काय झालं ना काय नाही तर. अं, पेत जा नाही, पोटभर पाणी पेत जा, मग हिचकी नाही लागत. तुम्ही ह्या थंडीच्या ना कमी पाणी पेत असाल त्याच्यानं लागून राहिले तुम्हाला हिचकी. नाही हो बबिता, मला माहित आहे ना हिवाळ्यात जास्त तहान नाही लागत, त्याच्यानं मी जाऊ जाऊ पाणी पितो, तहान नाही लागत तरी पाणी पितो ना. हा पण कालपासून जास्तच हिचकी लागून राहिली गड्या. काय झालं ना काय नाही तर जा लागन का दवाखान्यात? हा दवाखान्यात जाऊन पाहतो, गोळी गिळी घेऊन तर बसून जाईन. अं, जाऊन पाहिजे आई मग, बाबा संग चालले जा गाडीवर आणि येऊन जा लवकर. हो तशीच करतो ना, पण हे इथं वावरात गेले व, आता कधी येते ना काय नाही. तर एक काम करतो, फोन लावतो, नाही तर त्याले नाही फोन लावतो ना बोलावून घेतो. अं, तसं करा, फोन लावा बाबाले, नाही तर मग दुपारी तर येतेच जेवणाले. हो दुपारी तर येते, पण दुपारी मग दवाखाना बंद राहते ना. हा एक वाजता बंद होऊन जाते, मग अजून मला थांबा लागेल ना चार वाजेपर्यंत. हा चार वाजता उघडते मग दवाखाना. तर एक काम करतो, आताच बोलावून घेतो, चालली जातो पटकन आणि येऊन जातो. अं, हो आई तसं करा मग, चालले जा तुम्ही. हा कुठं जायची गोष्ट चालू आहे मावशी? कुठं नाही हो रुपा, हिचकी लागून राहिली मला कालपासून. पाणी पिणं चालूच आहे, पाणी पिऊन राहिली तरी हिचकी बसून नाही राहिली. त्याच्यानं म्हटलं जातो बा दवाखान्यात, तर गोळ्या गिळ्या घेईन तर बसून जाईन. हा काय हिचकी लागून राहिली काय? अं, पाणी प्या ना मग, पोटभर पाणी प्या, बसते ना पाणी पिल्यानं. काय सांगू आता, कालपासून किती पाणी पिऊन राहिली मी, वरच्या वर वरच्यावर पाणी पिणं चालू आहे. हा पाणी पितो ना बाथरूमला जातो, पाणी पितो ना बाथरूमला जातो, हा हेच चालू आहे ना. जसं काही मला उन्हाळीच लागली आहे काय. हा त्याच्यावानी मी तर पागलच झाले बाप्पा, पाणी पिऊ पिऊ पाणी पिऊ पिऊ. हा काय कालपासून? हो ना, कालपासून हिचकीच लागून राहिली मला.
हो मावशी, असं तर नसत. हा, कोणी आठवण करत असेल काय तुमचं? काय माहीत गड्या, कोणी आठवण करते का काय करते. काऊन अं, म्हणते ना हिचकी लागली तर कोणी आठवण करते, त्याच्यानं म्हणून राहिली. तुमची हिचकी नाही बसून राहिली तर कोणी आठवण करत असन तुम्हाला. हा, कोण आठवण करत असन? अम्मा हो गड्या, पहिले माझी आजी म्हणत होती अशी हिचकी लागते म्हणे तर आठवण करते म्हणे कोणीतरी. तर कोण करत असन? माय बाबा? काय माहीत गड्या, बाबा आठवण करते का माया भाऊ आठवण करते. हा, बहीण तर इथंच आहे, बहीण तर आठवण नाही करणार. कोण असन मग? हं, कोण असन गड्या? होऊ शकते मावशी तुमची वहिनी गिनी आठवण करत असन, नाही तर मग एखादी मैत्रीण राहू शकते लहानपणाची. आ, असन काय एखादी मैत्रीण तुमची? काय माहीत गड्या, आता सांगताही नाही येत. मैत्रीण आठवण करते का बाबा आठवण करते का माया भाऊ आठवण करते. वहिनी तर नाही म्हणा, <coughs> वहिनीले एवढं काही येऊन नाही पडलं माया संग. आई होऊ शकते रिंकूताई आठवण करत असन. रिंकूताईचा फोन नाही आला ना या दोन चार दिवसात, रिंकूताई राहू शकते. अमाय हो व, माया पोरीनं आठवण केली असन काय माई? आ, होऊ शकते रिंकूच आठवण करून राहिली मला कालपासून. हो आई, लावून पाय बरं मग रिंकूताईले फोन. अमाय हो व, लावून पाहतो काय हालचाल आहे तर. हा, विचारपूस करतो. अं, बस ना रुपा.
हॅलो, हा आई बोल.
अमाय काहून व, तब्येत बरी नाही आहे काय? हा, तब्येत बरी नाही आहे काय म्हटलं?
हा आई, ह्या दोन चार दिवसापासून बरंच नाही वाटून राहिलं मले. गळल्या गळल्यासारखं लागते, थकवा येते, घाबरल्यासारखं लागते, कधी मळमळसारखंही लागते. काय माहीत कमजोरी आली का काय झालं तर.
अमाय बाई, तर कालपासून बाई रिंकू फोनही नाही लावत. हा, दोन चार दिवसापासून बरं नाही वाटून राहिलं तुले तर फोन तर लावायला पाहिजे, काही बरं नाही वाटून राहिलं म्हणून. हा, सांगतही नाही. अन कालपासून मले हिचकीच लागून राहिली. काय झालं गड्या, काय झालं गड्या, काहून हिचकी लागून राहिली, काहून हिचकी लागून राहिली. मले असं वाटलं का पाण्याची कमतरता झाली असेल बा, त्याच्यानं हिचकी लागते. अं, दवाखान्यात नाही गेली होती? हा, नेलं नाही का जवळीनं? झाले नाही पाहिजे लवकर.
गेली होती नाही, जवळच क्लिनिक आहे तर शुगर बी पी गी चेक करून आली मी, तर शुगर बी पी तर बरोबरच आहे. हे कामं गिमं करत राहतो ना दिवसभर, आणि हेही मला आराम नाही करू देत. खेळणं खेळणं खेळणं, झोपत नाही. आज तर मोठ्या मुश्किलनं झोपवलं तिले, मारू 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 मारू. ऐकतच नाही ना, ऐकतच नाही, रडकुंडी आणून टाकते मले. हिच्यानंच मी घाई चाली. कामानं नाही थकत आई मी, कामं काय लवकर होते. हे हिच्यानं इलेच पाहत राहा लागते, पळशीन कुठं चढते उतरते, भेव लागते ना पळा गिळाचं. त्याच्यानं तिच्याच मागं राहा लागते, कुठं गेली बाई, कुठं गेली बाई, इथं बसव तिथं बसव, तिच्याच मागं राहा लागते.
हा, तर टाकून देत जाय ना. हा, पाळणा बांध नाही तर नसं नाही करत तर पाळण्यात बांधून ठेवत जाय तिला आणि देत जाय झुला, मग कायले घुमते ते. आणि आता काय झोपली आहे काय?
हा झोपली आहे ना ती.
हा काय, आणि हा थंडीच्यानं खोकलाही झाला वाटते.
हा जांब खाल्ले होती मी मागच्या हप्त्यात, तर तेव्हापासून खोकलाय. आता कमी आहे, मागं लय होता.
औषध नाही घेतलं काय तर खोकल्याचं?
घेतलं नाही, खोकल्याचं औषधी घेतो, त्याच्यानंच तो खोकला कमी आहे आता.
हा काय, तब्येतीची काळजी घेत जाय ना, खात नाही काही नाही. हा घरच्या घरी राहतं, भूक नाही लागत आहे, भूक नाही लागत आहे. हा थोडं थोडं खात जाय दिवसभर. खाल्ल्या पेल्ल्या नाही कमजोरी येते, तू खात नाही ना काही नाही. आ आणि तुझ्या घरी तर काहीची कमी नाही खावाची. हा तरी खात नाही काही नाही, खात राहत जाय दिवसभर. आता काय करून राहिली?
अं, काही नाही, लोटली होती तू या फोन आला तर आता तू या संग बोलून राहिली, बेडवरच आहे ना.
हा काय लय जास्त आहे काय? हा जास्त सिरियस आहे काय तू? जेवली गिवली आज का उपाशीच आहे?
जेवली नाही, थोडीशी जेवली मी.
लक्ष देत जाय, दोघं दोघं जण राहता. हा एकामेकावर लक्ष देत जाणं, जास्त होऊन जाते तरी फोन नाही लावत. दोन चार दिवसापासून बरं नाही आहे आणि तू मला आज फोन लावून राहिली. हा तू राहतो तिकडे, आम्ही राहतो इकडे, आम्हाला कसं माहित होईन तू सांगशीलच नाही तर फोन लावून. सांगा नाही लागत काय आईले? हा पाच मिनिट नाही काय तुझ्याजवळ आई संग बोलाले?
अं, आता तुझ्याही मागाई कामं गिमं राहते ना, काय टेन्शन देऊ मी, त्याच्यानं फोन काही लावला नाही. आता आहे ना बरी आहे तब्येत थोडीशी, कालपेक्षा तर बरी आहे. आता चालणं गेलं नाही होते, काल तर असं काहीच कामं करायची इच्छा नाही होय, झोपून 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 दिवसभर झोपूनच राहिली मी.
अन परी परी गो येले कोण पाहिलं मग? काल घरी होते काय बुवा?
नाही, घरी कायले राहीन, सुट्या नाही आणि त्याले ड्युटीवर गेले होते. काल म्हटलं इलीच्या आत्याच्या घरी नेऊन द्या म्हटलं, दिवसभर ठेवा तिकडेच. मग नेऊन दिलं तिले सकाळी, तर दिवसभर तिकडेच होती, मग संध्याकाळी आणलं तिले.
हा काय, तर आजही पाठवून द्यायला पाहिजे होतं मग. हा एक दोन दिवसासाठी काहून नाही पाठवून दिलं तिकडे?
नाही हो आई, आत- आ, त्या ताई मागही कामं राहते ना, आता ते तिचे कामं करन, तिच्या लेकराले पाहिन, कैले पाहिन ना, तूच सांग बरं. एखाद्या दिवशी पाठवलं तर ठीक आहे, रोज रोज चांगलं नाही वाटत ना पाठवणं. आज म्हणत होते हिचे पप्पा नेऊन देतो म्हणे परीले, मी म्हटलं राहू द्या, आज मला बरं वाटून राहिलं, आज पाहिन म्हटलं मी इले पाहतो म्हटलं, राहू द्या म्हटलं घरीच, तर आज गीज नाही पाठवलं.
हा काय, टेन्शन नको घेऊ तू, आता येते तुझे बाबा, फोन लावला होता, येतो म्हणे लवकर. दवाखान्यात जात होती मी, पण आता दवाखान्यात गी नाही जात मी, त्या गावाला येतो म्हटलं आता.
अं, येतं काय मग?
हो येतो ना, येतो काय म्हणजे येऊ नाही काय?
बरं ये ना ये.
दुखलं सुकलं सांगत जाणं. हा सांगा लागते बाई. करतो मी आता तयारी करतो, पटकन कपडे वपडे भरतो आणि येतो मी, पोचतो दोन एक वाजेपर्यंत. आता किती वाजले गड्या? अकरा वाजून राहिले ना. अकरा, हा बाराच्या बसनं जरी निघाली तर एक दोन, हा दोन अडीच घंटेत पोचतो ना मी. येतो हा अडीच तीन वाजेपर्यंत पोचतो.
अं, बरं बरं ठीक आहे, नाही ये ना ये.
अं, जेवली गिवली नसन तर जेवण करून घे. हा जेवण कर.
जेवली नाही मग आणि जेवले मी, अं, जेवण मग थोड्या वेळानं.
काय थोड्या वेळानं थोड्या वेळानं म्हणतं आणि जेवण नाही करत. हा जेवणावर दुर्लक्ष करतं. काळजी नको करू, येतो मी लवकर येतो.
बरं ठीक आहे आई, ये मग, वाट पाहतो मी.
वाटगीट नको पाहू, आराम कर तू, आराम कर. बरं नाही वाटून राहिलं ना, आराम कर. येतो मी. येतो म्हटल्यावर येणार नाही काय? येतो मी, तीनच्या पहिले पहिले येतो.
बरं ये मग.
हो हो ठीक आहे मग, ठेव फोन.
बरं ठीक आहे आई, ठेवतो.
बरं झालं व रुपा आली तुझं. हा तुझी गोष्ट बरोबर निघाली ना. कालपासून रिंकूच आठवण करत असन, आई आई आई. हो मावशी, रिंकूच आठवण करत असन ना, म्हणत असन आई राहिली असती तर आईनं मला हे बनवून दिलं असतं, ते बनवून दिलं असतं. हा तुम्ही कशा जबरदस्ती खाल लावत होते. हा कामाचं टेन्शन नाही काही नाही, आता तिथं लेकराचं टेन्शन, कामाचं टेन्शन. हा आणि मग कामा कामात राहिल्यानं मग कुठं जेवायची इच्छा होते. आणि जवळ जाते म्हणते ड्युटीवर, त्याच्यानं मग अजून दुर्लक्ष. झोपली काय तर झोपूनच राहिली. नाही तर काय, पण हिनं तर सांगा काही बरं नाही वाटून राहिलं, ये बा दोन चार दिवसासाठी. तर जात नाही काय? मी जातो. हा जात नाही काय? तिला असं वाटते वावरात कामधंदे राहते बा, आणि काय यायले फोन लावू, वावराचे कामधंदे सोडून काही हे माया मांग घुमन काय, त्याच्यानं ते फोन नाही लावाले पाहत. सांगत नाही ना, ते लपून ठेवते आमच्यापासून गोष्टी. तिला असं वाटते आई बाबाला सांगन तर टेन्शन घेईन बा हे लोक, त्याच्यानं सांगत नाही. हो.
शांती, चालतं ना दवाखान्यात? हा तू तर मस्त बसली आहे, कर ना तयारी, पटकन चाललो जाऊ आणि येऊन जाऊ. मला अजून पाणी ओलाच आहे संत्र्याच्या झाडाले.
दवाखान्यात नाही जात मी, रिंकूच्या गावाला जायचं आहे मला. सोडून द्या बरं पटकन हा एस टी स्टँडवर.
अं, काहून काय झालं? हा मले तर म्हणत होती का मले दवाखान्यात जावाचं आहे, हिचकी लागली, आणि आता म्हणतो का मले रिंकूच्या गावाला जायचं आहे. काय झालं अचानक?
काही नाही, रिंकूले फोन लावला होता आता, तर रिंकूले बरं नाही वाटून राहिलं दोन चार दिवसापासून, तर तिचा फोनही नाही आला आपल्याला. काही बरं नाही वाटत का काही म्हणून सांगायला नाही पाहिजे काय तिनं? आ बसली राहते एकटी घरात.
बरं नाही आहे काहून, काय झालं?
काही नाही, कामा कामात राहते, खात पेत नाही, आली असन कमजोरी. इले पाहू पाहू परीले पाहू पाहू म्हणते मला कमजोरी आली, गळल्यासारखं वाटते आई, घुमल्यासारखं वाटते आई. तर जातो म्हटलं, एकटीच राहते ते दिवसभर, जवळ तर जाते ड्युटीवर, त्याच्यानं भेवाई लागते, चक्कर वक्कर आला पडून राहिली घरात एकटी तर. नाही काय रुपा? नाही तर काय मावशी, अन परी काही एवढी समजदार नाही आहे. हा पाच सहा वर्षाचं लेकरू राहते तर समजदार राहते, त्याला सगळं समजते. आणि तिले काय समजत? हा तिले काहीच नाही समजत, फक्त खेळाचं समजते. नाही तर काय मग आता लहानशा लेकराले काय समजन मग. तर जातो म्हटलं मी, राहीन दोन चार दिवस, तर दे जा मला पैसे टिकटीले, करतो मी तयारी.
बरं कर ना तयारी, तयारी कर. आता साडे अकरा वाजताची बस आहे, भेटून जाईन तर भेटून जाईन, नाही तर मग हे बस चुकान तर एकदम बारा वाजताची बस आहे.
ठीक आहे ना, तयारी काय करा लागते, दोन साड्या घेतो ना, चला मग.
बरं बरं घे मग लवकर, मी बाहेर गाडी काढतो.
हो हो बबिता पाहिजे मग घरा दोन चार दिवस, मी काही आहे नाही तर लेकरावर लक्ष ठेवजो, दोघाले पाहिजो. आणि गण्या नाही ऐकणार तर झोडपजो त्याले, हा जास्त लाड नको करजो, मला येपर्यंत थोडीशी पाहिजे.
ठीक आहे, नाही पाहतो मी, पाहतो इकडे सगळं पाहतो मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही. पहिले जा तुम्ही रिंकूताईवर लक्ष द्या.
मावशी कमजोरी आहे म्हणते ना, तर दोन सलाईन लावायला नाही जा, आज जा पटकन तुम्ही आणि घेऊन जा दवाखान्यात, दवाखाना तर जवळच असेल ना आता.
दवाखाना काय दूर आहे ना हो तिच्या घरापासून, अर्धा घंटा लागते ऑटोनं जाले. हा काय तर चालले जा जा जिथं जाते आता ओळखीचे तर असंच त्याचे, तर तिथं घेऊन जा जा बरोबर सांग जा, मग सांगते डॉक्टर काय जाय काय नाही, कमजोरी आहे अजून काही आहे, हा दुसरेही काही अजून राहू शकते, नाही तर आपण म्हणा कमजोरी आहे कमजोरी आहे, बिमार आहे तर ओळखायला नाही येत, नाही तर अजून म्हणा डॉक्टर ब्लड टेस्ट करा आणि हे करा ते करा, नाही काय तर चांगल्या दवाखान्यात घेऊन जा लवकरात लवकर. हो काल तर गेले होते म्हणते दवाखान्यात, पण तरी आज एक वेळा घेऊन जा लागन जवळले, चांगल्या ना दाखवून देईन. बरं बस मग रुपा, मी कपडे भरतो ना जातो. अं, ठीक आहे ना मावशी, मी जातो ना आता घरी, अशीच आली होती मी. करा मग तुम्ही तयारी करा, मी जातो घरी. बर बबिता, अं, एक काम कर, तू तुरीच्या शेंगा आहे ना काल आणले वावरातून, तर तुरीच्या शेंगा दे बरं बांधून, आमटी गिमटी बनवाले.
अं, ठीक आहे, नाही बांधून देतो मी तुरीच्या शेंगा.
अं, हो तुरीच्या शेंगा देऊन दे आणि संत्र देऊन दे.
आई संत्र जास्त नाही आहे, दोन चारच असन, काल लेकरायनं खाल्ले ना संत्र.
बरं जेवढं आहे तेवढे देऊन दे, दोन चार आहे तर दोन चारच खाईन परी. बरं देतो देतो.
शांते झालंच नाही काय? चाल ना लवकर. हा गाडी चुकन नाही तर साडे अकरा वाजून राहिले, चाल लवकर.
हो ना हो, येतो ना, येतो येतो लवकर येतो, गाडी गिडी नाही चुकत, आली मी. बबिता झाली काय पॅकिंग? आण लवकर, आवाज देऊन राहिले हे. हा आई आली आली. आई हे घ्या बॅग. बरं पाहिजे मग हा, आता दोन चार दिवस. हो आई येतो मग.
शांते काळजी घेजो मग हा बाईची, अन सांगजो मध्ये तसं कशी आहे तब्येत, काय आहे तब्येत, हा हालचाल सांगजो.
हो हो सांगन ना, आता इकून गेल्याबरोबर काही बनवून द्या लागन तिले खावाचं, तिनं खाल्लं का नाही खाल्लं. म्हणत होती हो आई जेवले मी जेवले मी, पण आता जेवली का नाही जेवली, नाही तर मग मन ठेवासाठी म्हणत असन हो आई जेवली जेवली.
हो तर घे थोडीशी काळजी मग, दोन चार दिवस राह, जोपर्यंत तिले बरं नाही वाटत तोपर्यंत राहायचं.
हो आता तुम्ही तर दोन चार दिवस म्हणता, आ दहा बारा दिवस राहिली तर काही बिघडते काय पोरीच्या घरी? राहू नाही शकत काय मी? काय दोन चार दिवस राहू काय?
अ, तसा नाही म्हणत मी, राहायचो ना तू दहा बारा दिवस राहायचो, पण काळजी घे म्हटलं तिची. हा दोन चार दिवसात बरं वाटत, नाही तर मग दहा बारा दिवसात बरं वाटत मग. अन आताची तापत अशी आहे का लवकर लवकर निघत नाही, अंगातच राहते, त्याच्यानं लक्ष देतो तिच्यावर. आणि सांगत जाय म्हणा, बाबा बोलत होते म्हणा मले सांगत नाही काही नाही. आता सध्याच काही फोन नाही लावत तिले, संध्याकाळी लावा लागन मग.
अं, ठीक आहे ना, लाव जा संध्याकाळी फोन लाव जा आणि बोलून घे जा. अहो गाडी बरोबर चालवा ना, एवढ्या स्पीडनं कायले चालून राहिले, हा जाणं साय ना.
अं, बस गी चुकन त्याच्यानं होय, नेऊन देतो तुले डेपोपर्यंत. हा गावात आता कधी येते काय येते बस, वरुडच्या डेपोतून चालूच राहते नागपूरसाठी गाड्या, त्याच्यानं होय.
हो तिथून काय पाच पाच मिनिटानं दहा दहा मिनिटानं चालूच राहते, आपल्या गावात काय एकच टाईम.
नाही तर काय मग थांबणं परवडते काय, येते नाही येत त्याच्यानं निघून जाय तू लवकर.
बरं सोडून द्या, पण गाडी तर बरोबर चालवा, हा बरोबर चालवा ना, जायचं काय तुम्हाला?
अन साईडनं चालवा ना, कायले मधातून चालवून राहिले तुम्ही बी कनी पोरं बारावानी जवानच बनता. हा आता आहे का तुमचं हे वय म्हातारपणाचं वय? तर पोरा बारावानी गाडी नका चालवत जाऊ. हा एखाद्या दिवशी पळान हातपाय मोडून बसान बरं, मग तुमचंच करत बसा लागन मले राहिले वावराचे कामं धंदे. कुठं मग मले जावाले नाही भेटणार. हा तुम्हालाच पाहत राहा लागन मले दिवसभर न रात्रभर. फालतूचे कामं नका करत जाऊ, आरामात गाडी चालवत जा आणि एका साईडनं चालवत जा, जास्त हिरो नका बनत जाऊ आता.
अहो तर रस्ता खालीच आहे ना, पाय ना तू समोर रस्ता खालीच आहे, मग चालू नाही काय आता? गर्दी असन ट्रॅफिक असन तेव्हा म्हणजो बा. एवढी फिकर नाही हा शांती, एवढी फिकर.
अन तुमची कोण फिकर करते व, जा ना तुम्ही. हा पण म्हटलं माय कामं वाढन ना, तुम्हाला काही कमी जास्त झालं तर आ माया मागं झोमाळ राहीन, त्याच्यानं होय हिशोबानं राहत जा.
असं काय? आणि तुले काही झालं तर मी नाही करणार काय? हा मी नाही करणार काय?
कर जा ना.
कर ना तर मग कशी बोलून राहिली तू? मले काही झालं तर तू माय कर्जो, तुले काय होईन तर मी तुया करन.
हो हो घ्या चला घ्या थोडीशी गाडी एका साईडनं.
बरोबर. आता काय पोहोचतच आलो आपण.
हो पोचतच आलो ना, अर्ध्यापेक्षा जास्त आलो आता.
हो हो आता दहा मिनिटात पोहोचूनच जातो आपण डेपोत. अं, पैसे घेतले ना?
हो हो घेतले ना घेतले.
बरं चाल मग.
चला मग मित्रांनो आता जातो बा मी रिंकूच्या गावाले. आता दोन चार दिवस काही येणार नाही मी. चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.